मोदींनी पंतप्रधानांची अप्रतिष्ठा केली अशा पद्धतीचा आरोप आहे शरद पवार.
देशासमोरचं सर्वात मोठं संकट म्हणजे मोदीजींना
मोठं संकट नरेंद्र मोदी आहेत
नरेंद्र मोदी
मानतो असं म्हणता येईल.
असं ते.
काय काय
देशासमोरचं सर्वात मोठं संकट हे मोदीजी आहेत.
सगळ्यात मोठं संकट हे नरेंद्र मोदी.
असं आहे की देशासमोरचं संकट मोदीजी नाही आहे, पण त्यांच्यासमोरचं, त्यांच्या पक्षासमोरचं सगळ्यात मोठं संकट निश्चितपणे मोदीजी आहेत. कारण मोदीजी आल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाची अवस्था झाली आणि आता राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चित त्यांच्याकरता हे मोठं संकट असू शकतं. बाकी देशाचं प्रेम आहे मोदीजींवर, त्यामुळे मला असं वाटतं की जनता जी आहे ती ते जे काही बोलले आहेत याचं उत्तर मतपेटीतनं देईल.
खरं तर शिंदेच्या बंडानंतर तुम्हाला मुख्यमंत्री पदाची ऑफर
खर तर मोदीजी खरं तर मोदीजी प्रत्येक
ती ऑफर दिली ती नेमकी काय ऑफर होते, काय
दिली गेली असं काय?
मी जे बोललो आहे ते सत्य बोललो आहे, वारंवार बोलायची गरज नाही आहे.
खर तर मो- म- मोदीजी अ, ह्या सगळ्या अ, ह्याच्यामध्ये एक अ, हे करतायत की काल एक अ, त्यांनी मुलाखत दिली की अ, उद्धव ठाकरे ज्यावेळी आजारी होते त्यावेळी मी रश्मी ठाकरेंना फोन करतो, अजून जरी त्यांनी माझ्याकडे मदत मागितली तरी मी मदत करायला पहिल्या क्रमांकावर मी असेन, अशा पद्धतीची एक मुलाखत त्यांनी दिलेली आहे.
नाही, मी मुलाखत बघितलेली नाही, पण हे सत्य आहे. शेवटी राजकारणामध्ये पक्ष वेगवेगळे असू शकतात, पण अडचणीच्या काळात, आजारपणामध्ये विचारपूस करणं, मदत करणं ही आपली संस्कृती आहे आणि मोदीजी ती नेहमी पाळतात. त्यामुळे मला ही पूर्ण कल्पना आहे की त्या काळामध्ये मोदीजी रेग्युलर फोन करून उद्धवजींची विचारपूस करायचे आणि काही लागलं, काही आवश्यकता आहे, काही विचारायचे.
काल उद्धव ठाकरेंनी सभेमध्ये ज्या पद्धतीने माफी मागितली आपण त्या पद्धतीने.
उदय उदय सामंत उदय सामंत साहेबांनी ज्या पद्धतीनं संभाजीराजांची अवहेलना झाली तो मुद्दा काढला. खरं तर त्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेत तुम्ही सुद्धा सगळे सहभागी होता. एकूणच त्या नंतरचा निकाल काय झाला माहिती आहे, पण हा अवमान झाला का?
शंभर टक्के अवमान झाला. अहो, तुम्ही इकडे खूप सांगायचं की छत्रपती घराण्याबद्दल आम्हाला सन्मान आहे आणि अशा अटी शर्ती आणि त्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्या, ॲफिडेव्हिटवर, हे तर साध्या उमेदवाराला देखील कोणी मागत नाही. त्यामुळे एक प्रकारे तो अपमान करण्याकरताच होतं ते सगळं जे काय होतं ते अपमान करण्याकरताच होतं.